नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण आवक आली आहे 3 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये जात आहे. हायब्रिड हरभरा. नागपूर आवक आली आहे 677 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5420 रुपये, सर्वसाधारण दर 5315 रुपये जात आहे. लोकल हरभरा. मुंबई आवक आली आहे 1097 क्विंटल, किमान दर 6400 रुपये, कमाल दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 7050 रुपये जात आहे. लोकल हरभरा. पैठण आवक आली आहे 2 क्विंटल, किमान दर 5171 रुपये, सर्वसाधारण दर 5171 रुपये, कमाल दर 5171 रुपये.